नमस्कार मंडळी, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेपूच्या भाजीपासून बेसन कसं बनवायचं ते हे बघणार आहोत. तर तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर सुरुवातीला आपण शेपूची भाजी छान स्वच्छ धुवून घेऊया आणि धुतल्यानंतर आपल्याला छान शेपूच्या भाजीला आता बारीक कट करून घ्यायची आहे. शेपूची भाजी ही खाण्यासाठी आरोग्याला खूप फायदेशीर आहे, कारण शेपूची भाजी खाल्ल्याने आपल्या रक्तातील साखरेची पातळी कमी होण्यास मदत होते. कारण शेपूच्या भाजीमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियमचे प्रमाण जास्त असते. शेपूच्या भाजीमध्ये व्हिटॅमिन सी असते, जे आपली रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढवते. तर अशा प्रकारे शेपूची भाजी तोडून त्याचे देठ आपल्याला अशी कापून घ्यायची आहे आणि हाताने भाजी छान तोडून घ्यायची आहे आणि बारीक छोट्या छोट्या आकारामध्ये आपल्याला भाजी कट करून घ्यायची आहे. तुम्ही आतापर्यंत साधं बेसन खाल्लं असेल ते खूप जणांना आवडतसुद्धा नाही, पण तुम्ही एकदा शेपूच्या भाजीचं बेसन नक्की घरी ट्राय करून बघा. खूप छान चवीला लागतं आणि तुम्ही भाकरीसोबत किंवा पोळीसोबतसुद्धा नक्की खाऊ शकता. तर अशा प्रकारे आता आपण भाजी तोडून घेतलेली आहे. आता आपण छान भाजीला बारीक कापून घेऊयात. भाजी आपल्याला बारीक छान कापून घ्यायची आहे, कारण ती भाजी बारीक कापल्याने का बेसनामध्ये छान स्मॅश होते भाजी, त्यामुळे मी छान बारीक आकारामध्येच कापून घेत आहे भाजीला. या भाजीमुळे आपल्या पचनक्रियेला सुद्धा चालना मिळते, त्यामुळे आठवड्यातून एकदा का होईना पण ही भाजी याचं बेसन तुम्ही नक्की करून बघा. शेपूच्या भाजीची आपण कोरडी भाजीसुद्धा करू शकतो, ती पण छान लागते. पण एखाद्या वेळेस जर तुम्ही शेपूची भाजी आणली तर ही भाजीसुद्धा नक्की ट्राय करा. तर शेपूची भाजी आता आपण छान कट करून घेतलेली आहे. तर आता कट करून घेतल्यानंतर आता भाजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि भाजीसाठी आता आपल्याला लागणारं साहित्य आहे, कांदा कट करून घेतलेला आहे मी आणि हिरव्या तिखट मिरच्या घेतलेल्या आहे आणि लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. तर आता हे पण कट करून घेऊयात आपण.
आता गॅसवरती कढई ठेवून देऊया गरम व्हायसाठी. आता मिरच्या पण कट करून घेतलेल्या आहे आणि लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे आणि शेपूची भाजी पण बारीक केलेली आहे. साईडला मी गरम पाणी पण ठेवलेलं आहे बेसनासाठी. तर आता कढईमध्ये तेल टाकून घेऊया. साधारणतः दोन ते अडीच पोळ्या तेल आपल्याला शेपूचं बेसन करण्यासाठी लागणार आहे. तर बेसन करण्यासाठी मी गरम पाणी ठेवलेलं आहे. जास्त गरम पण नको, आपल्याला थोडं कोमटच हवं आहे, कारण थंड पाणी थोडं ग बेस थंड पाण्यामध्ये जर आपण बेसन बनवलं त्याच्या गुठळ्या होतात, तर त्यामुळे मी गरम पाणी केलेलं आहे. तर मोहरी आणि जिरं टाकून दिलेलं आहे. आता जिरं छान तडतडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला सुरुवातीला लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. लसूणची पेस्ट आपण कधीही सुरुवातीलाच टाकायला हवी. असं म्हणतात की छान चव येते भाजीला किंवा कोणत्याही पदार्थाला. आणि लसूण टाकल्यानंतर त्यामध्ये चिरलेला कांदा आता आपण टाकून घेऊया. कांदा मी बेसनासाठी जास्त लांब कापलेला नाही आहे, असा बारीकच कट करून घेतलेला आहे. आता त्यामध्ये तिखट मिरच्या टाकून दिलेल्या आहे. तुम्ही बेसन तिखटाचंसुद्धा करू शकता. मी हिरव्या मिरच्यांचं करत आहे. आपल्या आवडीनुसार तिखटाचं किंवा मिरच्यांचंसुद्धा आपण करू शकतो बेसन. तर आपला कांदा, मिरच्या आणि पेस्ट आता ऑलमोस्ट झालेली आहे. तर त्यामध्ये आपण अर्धा चमचा साधारणतः हळद टाकून घेऊया आणि लगेच आपल्याला चिरलेली भाजी त्यामध्ये टाकून घ्यायची आहे शेपूची. आणि ही भाजी आपल्याला शॅलो फ्राय करायची आहे. तर छान परतून घ्यायचं आहे भाजीला आणि गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे आणि आता भाजीला छान परतून घेत आहे. तर भाजी छान परतून घेऊया सुरुवातीला आणि भाजी छान परतून घेतल्यानंतरच आपण जे पाणी गरम करायला ठेवलेलं होतं ते गरम पाणी आपल्याला या भाजीमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर पाणी टाकून दिल्यानंतर या पाण्याला उकळी येईपर्यंत आपल्याला असंच गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम मी आता थोडी हाय केलेली आहे, कारण उकळी लवकर यायला हवी त्यामुळे. आणि लगेच आता आपण यामध्ये एक टेबलस्पून मीठ पण टाकून देऊया. आता या पाण्याला आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहे.
तर आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये बेसन छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. तर आता आता यामध्ये आपण थोडं थोडं करून अशा प्रकारे हाताने एका हाताने आपल्याला चमच्याला असं हलवत राहायचं आहे आणि एका हाताने आपल्याला त्यामध्ये बेसन टाकून द्यायचं आहे. आणि जोपर्यंत आपलं बेसन त्यामध्ये व्यवस्थित मिक्स होत नाही त्या तोपर्यंत आपल्याला अशा प्रकारेच त्यामध्ये चमचा हलवत राहायचा आहे आणि बेसन हळूहळू थोडं थोडं त्यामध्ये टाकत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मी थोडी हायच ठेवलेली आहे, कारण गुठळ्या व्हायला नको बेसनामध्ये, त्यामुळे. तर जोपर्यंत आपण बेसन त्यामध्ये टाकतो तर तोपर्यंत आपल्याला अशा एखाद्या वेळेस काय होतं, जर आपण गॅसची फ्लेम बेसन जेव्हा आपण त्यामध्ये टाकतो त्यावेळेस जर गॅसची फ्लेम जर आपण स्लो केली तर त्यावेळेस लगेच बेसनामध्ये गुठळ्या होऊन येतात आणि त्या चवीला म्हणजे बेसन करतो तर त्या खाताना त्या गुठळ्या आपल्याला चांगल्या लागत नाही. तर त्यामुळे काय करायचं की जेव्हा आपण बेसन बनवतो तर तेव्हा गॅसची फ्लेम थोडी हायच ठेवायची आणि चमचा अशा प्रकारे मी ज्या प्रकारे व्यवस्थितरित्या करत आहे त्याच प्रकारे तुम्हाला व्यवस्थित बेसन ते करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही एक दोन वेळेस जर अशा प्रकारे बेसन बनवलं तर तुम्हाला सवय होऊन जाईल. आणि आता छान आपल्याला हे शिजू द्यायचं आहे हाय फ्लेमवरती. तर बघू शकता तुम्ही आपल्या बेसनाचा रंग बदललेला आहे. तर बेसन ऑलमोस्ट शिजत आलेलं आहे. छान शिजू द्यायचं आहे आपल्याला बेसन बेसनाला पाच ते सहा मिनिटे. बेसन शिजायला तसा पण जास्त वेळ लागत नाही. आपल्या या भागामध्ये याला बेसन म्हणतात किंवा आणखी दुसऱ्या भागामध्ये याला चून बेसन म्हणतात. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी नावं याला आहेत. तर शेपूची भाजी ही अशी आहे की ही भाजी कोणत्याही ऋतूमध्ये आपल्याला खायला मिळते आणि आपल्या आरोग्यासाठी सुद्धा फायदेशीर आहे. तर या भाजीचं जर जर तुम्हाला सुकी भाजी जर आवडत नसेल तर तुम्ही त्याचं असं अशा प्रकारे बेसन बनवून पण खाऊ शकता. भाकरीसोबत, पोळीसोबत खूप छान लागते खायला. तर बघू शकता आता आपलं बेसन शिजत आलेलं आहे.
परत आपल्याला शिजत असताना चमच्यानी एकदा परत हलवून घ्यायचं आहे की जेणेकरून ते खालून लागायला नको. त्यामुळे परत परत जेव्हा शिजत असेल आपलं बेसन त्यामुळे नेहमी नेहमी चमच्यानी ते हलवत राहायचं. यामध्ये मी सांबार टाकलेला नाही आहे, कारण ऑल ऑलरेडीच यामध्ये आपण शेपू टाकलेला आहे, तर त्यामुळे मी सांबार टाकलेला नाही आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. तर आता आपलं बेसन खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. तर तयार आहे आपलं बेसन. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.